नमस्कार मित्रांनो, आज आपण फुलांचे विविध प्रकार बघणार आहोत. त्यातला हा रानमोगरा, हा आहे चिनी गुलाब, सदाफुली, गावठी गुलाब, हा आहे गुलाबी गुलाब, पिवळा गुलाब, चिनी गुलाब, मधुमालती आणि ॲडेनियम, लिली, चाफा आणि हे पपईचं झाड, तसेच विविध रंगांनी नटलेली प्रकृती. ही आहे कर्दळी. हा ऑफिस टाइम, कमळ. आता आपण काही तुळशीचे प्रकार पाहूया. ही आहे कृष्ण तुळस, राम तुळस, रान तुळस, कापूर तुळस, लवंग तुळस. हा गावठी गुलाब, गुलबक्ष, गोकर्ण, मिली रेड आणि हे रामफळाचे झाड. तसेच एकाच कुंडीत लावलेला मनी प्लांट आणि लकी बांबू. मित्रांनो, हा आहे पिवळा जास्वंद. हे आंबाडीचं फूल, गुच्छ जास्वंदी आणि हा ॲरो हेड प्लांट. तसेच भर उन्हाळ्यात मनमोहक असा फुलणारा मे फ्लावर, हा जरबेरा आणि ही कृष्ण तुळस. हे अत्यंत सुंदर असं कमळ आणि विविध शोची झाडं. आपल्या सर्वांच्या परिचयातला झेंडू, हा स्पायडर आणि शेवटी हा गवती चहा.